नामदेवराव, अहो सरपंच पुरण का एवढं?
हा अहो कमी पडलं ना तर लोकांच्या बांधावरचा आणू उचलून, आणि ती बी कमी पडलं ना लोकांनी टाकलेले चपला टायर ते आणतो ना मी गोळा करून, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
हाय का गेला?
आहेत अजून.
ठीक आहे ठीक आहे.
डॉक्टरनी सांगितलेला टाईम झालाय म्हणून सगळी तयारीच करून आलो.
संजय, तू वहिनीला आज जाऊन झालेला सगळा खर्च समजून सांग.
हा हा चला वहिनी, सुगंधा बाजूला हात जरा.
जा जा.
सुगंधा अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, काय लागलं ना तर मला सांग बिंदास. तुझा नंबर आहे माझ्याकडे सेव्ह, मी मिस कॉल देतो, तू बी सेव्ह करून घे.
वहिनी, अहो गणप्याचा रिपोर्ट आहे ना डॉक्टर कोण चुकून दुसरा आलता, त्याची गंमत करतोय आम्ही, तुम्ही काही लोड घेऊ नका.
हा भाऊजी तुम्ही म्हणताल तसं.
हा चला. अय नाम्या, तिकडे बस ना.
सांगितलं सगळं समजून?
एकदम परफेक्ट सांगितले सरपंच.
बरं झालं.
नाम्या, ती बेळीत पुढा घे रे इकडे.
चिंच पाणी पण आहे बरं काय?
नाही, चांगली भेळ पण.
चांगले कालून घ्या जरा.
हम्म.
अरे प्रसंग काय तुमचं चाललंय काय? इथं माणूस मारायला लागलाय आणि तुम्हाला भेळ खायला सुचत आहे होय?
अहो सरपंच, हा गेल्यावर याचा कार्यक्रम करायला राहत होईल आणि मग कसलं आलंय जेवण आणि कसलं बिवण, म्हणलं हाय टाइम तर दोन दोन घास खाऊन घ्या. सुगंधा, तुला खायचं का दोन घास?
नको, मी सकाळीच इडली सांबार खाऊन आले.
अरे हा मध्येच कसा व्हायब्रेट झाला?
माझ्या हातचं इडली सांबार लय आवडायचं यांना, तेच आठवलं असं.
ए थांबा, आपण छापा कट्टा करून बघू गणपती काका कधी मरणार आहे ते.
हा छापा पडला तर दुपारी मरण,
आणि काटा पडला ना संध्याकाळी मरण कर.
बाबू छापा
छापा.
याला कोणाचा फोन आला काय नो? हा हॅलो फ्लेक्स ना? अरे आठ बाय तीनचा बनव ना. आणि हा आपल्या दुःखांकित मध्ये ना समस्त ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत टाक.
असं का? हो, ते दशक्रिया कधी येईल?
हे जर आज गेला ना बुधवारी येईन.
आज तर जाणारच आहे, नाही गेला तर उद्या जाईल. मी धावाईन गुरुवारी.
सरपंच, मला नाही वाटत हा उद्याचा सूर्य पाहिजे. तुम्ही बुधवारीच टाका.
नक्की ना? ते फ्लेक्स वाया जाईल बरं का. ए बुधवारची टाक रे फोटो का? वहिनी घरात आहे का फोटो आहे ना?
नाही ना, कधी गरजच नाही पडली.
बरं मी पाठवतो व्हॉट्सअपला तुला. हा हा भाऊसाहेब चांगला फोटो काढा त्याचा, मला व्हॉट्सअपला पाठवा.
हा हा चालेल.
ते उचला बाजूला, त्यांच्या डोक्याखाली काहीतरी ठेवा.
ठीक आहे, स्टेपनी आणतो ना.
हा, वर उचला जरा, मान वर उचला थोडी.
अयो लय जड झालाय भाऊसाहेब.
मरतानी जड होतं संजीवराव माणूस.
हो थांबा,
टोपी घालताय? घाला
अख्ख्या गावाला टोप्या घातल्या तिने.
घाला, थोडा हसा थोडा थोडा स्माईल.
हस नाही त्या आईला <clears throat> नाही तेव्हा गावभर जातीच किती हिंडतो.
छान आलाय बरं का फोटो.
हा ना,
भारी काढला राव तुम्ही फोटो.
सेल्फी घ्या ना.
आता माझं कसं होईल?
मी जो भाव जोडदार मी राहिलो. हा आता आला. हम्म त्यावर कोण? हो वहिनी तुम्ही नका काळजी करू, तो गेला तर मी आहे ना. वहिनी मी देईन तुम्हाला सोयरीक पाहून.
पण चांगली असेल का ती?
अहो पोरग चांगलं वायरमेन आहे.
पगार किती आहे?
तीस हजार रुपये महिना म्हणजे हजार रुपये रोजच आला.
हा?
हा
मग पक्की करून टाका.
सरपंच, अहो वारसा हक्काची नोंद करण्यापेक्षा आहे ना, माणूस जिवंत आहे तर बक्षीसपत्र घ्या ना करून. बघा ना सरपंच, किती त्रास होतोय.
जाताना त्रास व्हायचाच.
हो सरपंच, अजून किती वेळ आहे? मला परत धारा काढायला जायच्यात. गावातले सगळे रेडी आहेत, फक्त निरोप द्यायचा उशीर आहे.
कळकाट जरा अजून नाही गेला देव.
बरं बरं, येतो मी.
हा
सांगा.
हा जा तुझा.
वांग्यावर सांगू आम्ही.
सरपंच, गणप्याला अंतिम दर्शन देऊ का?
हा म्हणजे रे आता हे मध्येच कुठं?
सरपंच, अहो हा ब्रँड परत वर भेटणार नाही त्यांना. स्वर्गामध्ये एकच ब्रँड चालतो, सोमरस ब्रँड. आणि जर नरकात गेले तर विशेष नाही, नरकात भेटणार नाही, त्यांचीच पंचायत नरकावाल्यांची.
ठीक आहे मग आता काय होऊन द्या.
बरं गणप्या, तुझी काय शेवटची इच्छा?
सरपंच,
हा
या दोन नालायकांना आहे ना माझ्या बायकोपासून तेवढं लांब ठेवा.
हा
बरं सरपंच, मी जातो आता, माझा टाइम झाला.
हा
शेवटचा राम राम घ्या माझा.
अरे काय होत नाही तुला.
सरपंच सांगून टाक.
हा अरे गणप्या, त्या डॉक्टर कडून आहे ना दुसऱ्याच गणपतरावचा मेडिकल रिपोर्ट तुला आलता.
काय म्हणजे मला कॅन्सर नाही आला होय?
अजिबात नाही, बिलकुल नाही.
म्हणजे मी मरणार नाही आता?
गणपतराव, अहो, उलट ह्या दोघापेक्षा आहे ना जास्त टाकाटाक आहेत.
तुमच्या आईला तुमच्या तर आता मी.
बरं आता बास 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 गणपतराव, बास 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 सोडा.
सोडा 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 सोडा.